अजित पवार पक्षाच्या मुस्लिम समाजाला सर्वाधिक जागा असल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. अल्पसंख्याक उमेदवार देत मताधिक्य बळकट करण्याची तयारी त्यांनी आखलेली आहे. एकूण 10% जागांवर मुस्लिम उमेदवार देण्याची शक्यता वर्तवली जाते. mumbai मध्ये जास्त जागा मुस्लिम उमेदवारांना देणार असल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळते. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, काय अधिकचे अपडेट्स मिळत आहेत?
नक्कीच आपण बघितलं तर लोकसभा निवडणुकीत जास्तीचे मुस्लिम उमेदवार नसल्यामुळे मुस्लिम समाजामध्ये, मुस्लिम नेत्यांमध्ये एक काहीशी एक नाराजी आपल्याला बघायला मिळालेली होती काँग्रेस पक्षामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये, आणि तीच नाराजी दूर करण्याचा एक वेगळा प्रयत्न अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा दिसून येत आहे. आपण जर बघितलं तर ही जी खेळी आता अजित पवार यांच्या पक्षाकडून खेळली जात आहे याला एक पार्श्वभूमी आहे. ती पार्श्वभूमी म्हणजे लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाजाचा फारसा पाठिंबा अजित पवार यांच्या पक्षाला मिळालेला नव्हता आणि तोच पाठिंबा आता आपल्याला मिळायला पाहिजे या अनुषंगाने आता अजित पवार यांच्या पक्षामध्ये एक रणनीती आखली जात आहे. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला मिळणाऱ्या एकूण जागांपैकी 10% जागा मुस्लिम समाजाला देण्यात येणार आहेत. म्हणजेच mumbai मध्ये 4 ते 5 जागा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुटतील, त्यापैकी जास्तीत जास्त मुस्लिम समाजाचे उमेदवार अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून देण्यात येणार आहे. अणुशक्तीनगरमध्ये नवाब मलिक हे विद्यमान आमदार आहेत, त्यांच्याच कन्या सना मलिक यांचं नाव चर्चेत आहे. त्याचसोबत वांद्रे पूर्व या मतदारसंघामध्ये सुद्धा अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला ती जागा सुटणार आहे. तिथे सुद्धा मुस्लिम उमेदवार देण्याच्या तयारीमध्ये अजित पवार यांचा पक्ष आहे आणि त्याबाबतची चर्चा त्यांच्या पक्षामध्ये सुरू आहे. साधारणतः बीड शहर, मालेगाव, धुळे आणि जळगाव अशा विधानसभा मतदारसंघात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून मुस्लिम उमेदवार देण्यात येणार आहे, जेणेकरून मुस्लिम समाज हा जास्तीत जास्त अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडे वळला पाहिजे, त्यांची मतं त्यांना मिळाली पाहिजे. या अनुषंगाने आता पक्षामध्ये रणनीती जी आहे ती आखली जाते. म्हणजेच mumbai मध्ये आपण जर बघितलं तर मुस्लिम आणि दलित समाज जास्त आहे आणि या समाजाला स्वतःकडे, पक्षाकडे वळून घेण्यासाठी आता रणनीती आखली जाते. आता हे बघणं महत्त्वाचं असेल की रणनीतीप्रमाणे आता mumbai मध्ये आणि इतर भागांमध्ये मुस्लिम समाजाचे उमेदवार देण्यात येतात का?
अगदी धन्यवाद सीमा, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर अजित पवार पक्षाच्या मुस्लिम समाजाला सर्वाधिक जागा मिळण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवलेली आहे. अल्पसंख्याक उमेदवार देत मताधिक्य बळकट करण्याची तयारी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून केली जाते.
Zee 24 Taas.